लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता जान्हवी गुंगीचं औषध देऊन जयंतला दुधामध्ये पाजून ती आता डॉक्टरांना भेटायला चाल चाललेली असते. ती एका सायकॅट्रिस्टला भेटायला चाललेली असते. परंतु जेव्हा जान्हवी जयंतला दूध देते तेव्हा जयंत काहीतरी काम करत असतो. जान्हवी त्याला सांगते की हे दूध एवढं पिऊन टाक. त्यानंतर जयंतला आता संशय येतोय की जान्हवी मला हे दूध का देत आहे आणि एवढ्या प्रेमाने तिने मला आज दूध दिलेलं आहे. त्याच्यामुळे जयंत आता संशयाने जान्हवीकडं बघत आहे. जान्हवी दरवाजाच्या बाहेरच थांबलेली असते की जयंत दूध पितोय की नाही हे सगळं जयंतला कळालेलं असतं, कारण की जयंत हा खूप शातीर असतो. काय आता जयंत दूध पिण्याचं नाटक करेल आणि जान्हवीला रंगे हात पकडणार का हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. इकडं सिद्धूसाठी भावना किचनमध्ये नाश्ता बनवायला चाललेली असते. आजी तिला जोरात पकडते आणि ढकलून देते. त्यानंतर रेणुका भावनाला आधार देते आहे. त्यानंतर आता आजी म्हणते आहे की तू माझ्या सिद्धूसाठी काहीही बनवायला किचनमध्ये जाण्याची काहीही गरज नाही अवलक्षणे, तू माझ्या किचनमध्ये पायसुद्धा टाकायचा नाही. आता मात्र रेणुका आजी विरोधात स्टँड घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. रेणुका आजीला म्हणते की माझा सिद्धू इथं मरणाच्या दारामध्ये उभा आहे, त्याला त्याची स्मरणशक्ती गेलेली आहे, त्याची काळजी ही मुलगी घेत आहे आणि त्याच्यामुळं आपण आता हिला किचनमध्ये जाऊ द्यायला पाहिजे आहे. हे ऐकल्यावर आजी प्रचंड चिडते, रेणुका तू हे काय बोलत आहेस, तू माझ्या विरोधात कशी काय बोलू शकतेस. त्यामुळं आजीला रेणुकाचा प्रचंड राग आलेला असतो. परंतु आता भावनाला किचनमध्ये एंट्री नक्कीच मिळणार आहे. इकडे सिंचना घराचे दोन भाग करायला आणि संतोषसुद्धा तिला साथ द्यायला तयारच असतोय. हरीश आता हरीशचा पेशन्स संपतोय. तो सिंचनाला जोरात ओढून तिला म्हणतोय की या घराचे कधीही दोन भाग होणार नाहीत, तू हे नाटक काय चालवलेलं आहेस. हरीश प्रचंड चिडलेला असतो आणि त्याच्यामध्येच तो आता सिंचनाचं तोंडसुद्धा फोडणार आहे. हरीशचा असा रुद्रावतार रुद्रावतार बघून सिंचना प्रचंड हादरलेली आहे. काय आता सिंचना पुन्हा हरीशला सोडून जाणार का हे पाहणं खूप रंजक ठरेल.